नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दिवाळीच्या साफसफाईत तुम्हाला पण ह्या गोष्टी सापडल्या का, आणि जर सापडल्या असेल तर लक्ष्मी मातेचा वरदहस्त तुमच्या डोक्यावर आहे किंवा लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या वस्तू. दिवाळी हा भारतातील मुख्य सणापैकी एक आहे. भारतासह जगातील अनेक देशामध्ये दिवाळी साजरी केली जाते आणि दिवाळीची साफसफाई करतेवेळी जर तुम्हाला पुढीलपैकी काही गोष्टी सापडल्या तर तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा आहे आणि यंदाची दिवाळी लाभाची ठरेल असे मानले जाते. पाहूया या गोष्टी कोणत्या आहेत ते. दिवाळी सण हा भारतातील मुख्य सणापैकी एक सण आहे. भारतासह जगातील अनेक देशामध्ये दिवाळी सण साजरा केला जातो. दिवाळीचा सण हा भारतीय संस्कृतीतील सर्वात मोठा सण म्हणून ओळखला जातो. दिवाळीच्या दिवशी श्रीराम चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्येत परत आले होते आणि म्हणूनच प्रजननाचे संपूर्ण नगरीत दिवे लावून त्यांचे स्वागत केले होते. असे सांगितले जाते की वसुबारस ते भाऊबीज या कालावधीत दिवाळी साजरी केली जाते. याच दिवाळीच्या स्वागतासाठी आपण साफसफाई करतो. सर्व साफसफाईला लागले असावेत तर या साफसफाई करतेवेळी जर तुम्हाला पुढीलपैकी काही गोष्टी सापडल्या तर तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा आहे आणि यंदाची दिवाळी तर लाभाची ठरणारच आहे अशी श्रद्धासुद्धा मानली जाते. पाहूया ह्या गोष्टी कोणत्या आहेत ते. तर त्यातील नंबर एक, खिशात किंवा पर्समध्ये ठेवलेले पैसे. दिवाळीच्या साफसफाईत आपण संपूर्ण घराची साफसफाई तर करतोच, पण अनेक दिवसापासून विस्कळीत झालेले किंवा नवरात्रीत नवनवीन घातलेल्या कपड्यांचा पसारा आवरतो आणि संपूर्ण कपाट रचतो. कपाट रचताना जुन्या ना आवडत्या पर्स किंवा कपडे आपण वेगळे काढतो. या पर्स किंवा कपड्याच्या खिशात अचानक पैसे सापडले तर लक्ष्मीची तुमच्यावर कृपा आहे असे समजा. हे पैसे धार्मिक कार्यातच वापरा, यामुळे घरात बरकत राहते असे मानले जाते. नंबर दोन, मोरपीस किंवा बासरी. दिवाळीची साफसफाईच्या वेळी लोक पूजा मांडणीसाठी पूजाघर साफसफाई करून अगदी सुंदर पद्धतीने सजवतात. यावेळी पूजा घरातील खराब न वापर न वापरता आलेल्या वस्तू पाण्यात वाहून देण्यासाठी वेगळ्या केल्या जातात. देवघर साफ करताना जर तुम्हाला मोरपीस किंवा बासरी सापडली तर समजून घ्या तुमचे चांगले दिवस आले आहे. ह्या दोघही वस्तू दोनही वस्तू स वस्तूचा संबंध श्री विष्णुदेवाचा अवतार म्हणजेच श्रीकृष्णाच्या मानल्या जातात आणि अचानक या वस्तूचे सापडणे म्हणजेच विष्णूची पत्नी लक्ष्मीदेवी आणि लक्ष्मी देवीची तुमच्यावर कृपा आहे किंवा लक्ष्मी देवी साक्षात तुमच्यावर प्रसन्न आहे हे त्याची खूण असते. त्यानंतर अक्षदा. अक्षदा बरेचदा स्वयंपाकघराची साफसफाई करताना अनेक वेळा खराब झालेल्या डाळी, अन्न आपण फेकण्यासाठी बाजूला काढतो आणि डबे, इतर भांडी धुवून स्वच्छ करून त्यात चांगली डाळी आणि इतर पदार्थ भरून ठेवतो. या साफसफाईच्या वेळी तुमच्या लक्षात नसलेल्या जागी जर का तुम्हाला तांदूळ किंवा अक्षदा सापडल्यास हे देखील शुभ मानले जाते. हे तांदूळ अक्षदा म्हणून पूजेच्या वेळी वापराव्यात. अक्षदाचा संबंध लक्ष्मी मातेशी आणि शुक्र ग्रहाशी संबंधित असतो, त्यामुळे हे शुभ मानले जाते. त्यानंतर लाल रंगाचे कापड. बघा, लक्ष्मी मातेचा प्रिय रंग आहे लाल आणि म्हणूनच लक्ष्मी पूजनाच्या वेळी कुंकवाने स्वास्तिक करणे, लाल फूल आणि लाल वस्त्र अर्पण केले जातात. जर दिवाळीची साफसफाई करताना एखाद्या कपाटात तुम्हाला कोरे लाल कापड मिळाले तर सौभाग्याचं लेणं समजायचं आणि ठेवून द्यायचं. लाल कापड तुमच्या येणाऱ्या चांगल्या भविष्याचं ते एक प्रतीक असतं. तर मग तुम्हाला साफसफाईत ह्यापैकी कोणत्या वस्तू सापडल्या आहेत का? आणि जर सापडल्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच तसं लिहा. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.